सोलापूर आणि शहर उत्तर या मतदारसंघातील राजकारणाला कलाटणी देणारी आणि दुरावलेल्या दोन परिवारांना जवळ आणणारी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. मागच्या पाच वर्षांपूर्वी स्वतःवर विषबाधा झाल्यानंतर सुरेश पाटील यांनी शोभा बनशेट्टी यांच्यासह इतरांवर गुन्हे दाखल केले होते. एवढ्या वर्षानंतर सुरेश पाटील हे मंगळवारी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्या निवासस्थानी आले. या ठिकाणी काँग्रेस नेते अशोक निंबर्गी, भाजप एस सी मोर्चा अशोक खटके, श्रीशैल बनशेट्टी, शशी थोरात, अक्षय अंजिखाने, सागर अतनुरे उपस्थित होते. शोभा बनशेट्टी या आल्यानंतर सुरेश पाटील हे लगेच पायाजवळ झुकले. त्यानंतर बनशेट्टी यांच्या डोळ्यात अश्रू आले. पाटील यांनी घडलेल्या घटनेची माहिती देताना दिलगिरी व्यक्त करत निश्चितच बनशेट्टी परिवार मला माफ करेल अशी भावना व्यक्त केली. शोभा बनशेट्टी यांनी प्रतिक्रिया देताना मी अण्णांना कधीच माफ केलंय असे सांगत भाऊ माझ्या घरी आला, मला आनंद आहे. दोन मित्र पुन्हा मिळाले, त्यांनी यापुढे सारथी म्हणून माझ्यासोबत राहावे असे आवाहन केले.
जे काही नावं घेतलेलं आहेत ते खरं तर नावं त्या ठिकाणी घेऊ नये, ते नावं त्या ठिकाणी मी घेतलो. नंतर मला स्वतःलाच पश्चाताप झालं की माझ्या मित्राला, माझ्या बहिणीला, माझ्या भाऊजीला, माझ्या मित्रमंडळीच्या नावावर मी त्यावेळी गुन्हा दाखल केलेलो होतो. केल्यामुळं मी त्या रागाच्या भरात त्यावेळी प्रेस नोट वगैरे तुम्हाला सर्वांना दिलेलं आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे. नंतरचे सर्व बातम्या बघितलो, आमच्या बहिणीची मुलगी असू दे, आमच्या सरांची मुली असू दे, यांनी फार दुःखात होते. त्यावेळी मी येऊ शकलो नाही, परंतु अनेक वेळा पोलिसांनी मला सांगितले होते की बाबा तुम्ही जे काय नावं घेतलं ते चुकीचे आहेत, तुम्हाला विष घातलं आहे दुसऱ्यांनी आणि नावं घेतलं तिसऱ्यांचं. त्या कळाल्यानंतर मी बी मला स्वतः देवाने पश्चाताप करून घेतलं दिलं. मी पश्चाताप करून मी आमच्या बहिणीला, भाऊजीला बोलायचा प्रयत्न करत होतो, परंतु त्यांनी रागाच्या भरात काय तर बोलतील का म्हणून मी घाबरून काय बोललो नाही. पण अनेक मित्रमंडळी इथं बसलेले आहेत, त्यांनी मला नेहमी सांगितले मी सरांशी मला भेटायचं आहे. खरं तर सराला भेटायच्या अगोदर किंवा आमच्या बहिणीला भेटायच्या अगोदर मला ते दुःख फार सहन होत नव्हतं, म्हणून मी त्यांना त्यावेळी भेटलो नाही. नंतर सरांशी बोलून, सरांशी हे करून त्यावेळी सर्व मी माफी मागितलेलं आहे, सर्वांना दिलगिरी व्यक्त केलेलं आहे. परंतु त्याचवेळी आमच्या बहिणीला भेटण्याचा प्रयत्न माझा होतं, पण बहीण रागाच्या भरात असतील, बहिणीपेक्षा आमचं भाऊजी लय थोडं हे आहे, त्याचा राग फार असतं म्हणून मी काय त्यावेळी बोललो नाही. परंतु आप्पाजी आणि आमचे सर्व मित्रमंडळी यांनी तुम्ही अक्काला भेटलंच पाहिजे असं म्हणल्यानंतर मी रक्षाबंधनला या ठिकाणी घरी घरी येणार होतो. त्यावेळी योगायोग म्हणायचं की अक्का बाहेर गेलते, मी येणार होतो त्यावेळी अक्का नव्हते. पण नंतर फोन आला, एकमेकांचा फोन झाला तर मी त्यावेळी भेटू शकलो नाही.
त्याला परत परत तेच बोलणं काही योग्य नाही. आता सगळे अण्णा पण बोलले आणि निंबर्गी भाऊजी पण बोलले, तिथं सगळे बोललेले आहेत.
हे करत असताना ज्यावेळेस माझ्या घरी त्यांनी आज अण्णांनी आपल्या माझ्या छोटासं घर, बनशेट्टी अप्पाचे परिवार, एक झोपडीमधलं एक छोटंसं घर आणि एक निस्वार्थपणाने काम करणारा हा परिवार, आणि आज आज अण्णा आले तर मी त्यांना स्वागतच करणार. माफ तर मी कधीच केले, कधी मी त्यांना माफी नाही असं म्हटलंच नाही आहे. त्यांनी मला तुम्ही मा त्यांनी पण अण्णा खूप वेळा ठिकाणी भाषणात म्हणले, माफी मागितले, पण मी कधीच त्यांना मी म्हणले नाही की तुम्ही माफी मागावं. कारण भाऊ असतोय, एखाद्या वेळेस बहीण पण चुकत असते, भाऊ पण चुकत असते, त्याला माफी एका कुटुंबात राहणाऱ्यांना माफी नाहीच आहे. आज मग भाऊ घरी आलाय, सन्मानाने मी त्यांचं स्वागत करणार आहे. आणि जे काही घडलं, जे काही घडवलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.